भंडारा पवनी मतदारसंघामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 62.78% मतदान झाले. भंडारा मतदारसंघात जिल्ह्यातील सर्वाधिक म्हणजे 19 उमेदवार रिंगणात आहेत. यात अपक्ष उमेदवारांची संख्या 10 आहे. या मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर, महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या पूजा ठवकर, मनसेच्या अश्विनी लांडगे, बसपाचे बालक गजभिये, वंचित बहुजन आघाडीचे अरुण गोंडाने यांच्यासह अन्य पक्षाचे तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटातून बंडखोरी करणारे नरेंद्र पहाडे, काँग्रेसचे बंडखोर प्रेमसागर गणवीर हे उमेदवार रिंगणात आहेत. आज भंडारा पवनी विधानसभा निवडणुकीकरिता मतदान होत असून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 62.78% मतदान झाले.